नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. इंग्रजी माध्यमाचा अभ्यासक्रम आता जिल्हा परिषदेच्या शाळेत, पोरं शिकणार मोठे होणार. 165 शाळांमध्ये सेमी इंग्रजी वर्ग सुरू. याबाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, मुलांच्या प्रगतीसाठी सेमी इंग्रजी शाळाच योग्य असल्याचा दावा करीत खाजगी शाळांनी जिल्हा परिषद शाळेतील मुले खेचण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मागील काही वर्षात खासगी शाळांमधील पटसंख्या वाढली. खासगी शाळांप्रमाणे सोयी सुविधांसोबत आता सेमी इंग्रजी माध्यमासाठी तयार केलेला अभ्यासक्रम जिल्हा परिषदेच्या शाळातील विद्यार्थी शिकणार आहेत. जिल्हा परिषदेने 165 शाळांमध्ये सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेकडून पुस्तके व शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. गुढीपाडवा पटवाढवा या उपक्रमाअंतर्गत शाळांची पटसंख्या 10% वाढवण्याचे उद्दिष्ट होते. सद्यस्थितीमध्ये इयत्ता पहिलीची 70 नोंदणी झालेली आहे. उर्वरित पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याची सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी आवाळे यांनी केली आहे. यावेळी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सर्व शाळांमध्ये परसबाग तयार करणे याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतील अमृत रसोई योजनेची जास्तीत जास्त शाळांमध्ये अंमलबजावणी करणे आदी निर्णय घेण्यात आले आहे. यावेळी शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख, शिक्षणाधिकारी माध्यमिक सचिन जगताप, शिक्षणाधिकारी योजना सुलभा वठारे, शिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्यासह सर्व शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी उपस्थित होते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.